उद्याच्या शनिवार पासून शनिदेवाच्या आशीर्वादाने या चार राशींची लागणार लॉटरी. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत शुभ तर काहींसाठी दिलासा देणारा ठरणार आहे आणि म्हणूनच शनिदेवाच्या विशेष कृपेने चार राशी मालामाल होतील असा संकेत मिळतो. जमीन जुमल्याच्या खरेदी विक्रीच्या क्षेत्रात प्रचंड नफा मिळेल. नवीन वाहन खरेदी करण्याचे योग प्रबळ आहेत आणि ज्यांनी कुणाला पैसे उसना दिले आहेत त्यांना आज त्यांच्या रकमेची सुखद परतफेड होण्याची शक्यता आहे. समाजात मानसन्मान वाढेल. नोकरीत पगारवाढ किंवा पदोन्नतीचे संकेत दिसून येतात. अचानक लॉटरी लाभ किंवा जुन्या गुंतवणुकीतून धनलाभ होण्याची संधी निर्माण होईल. आरोग्याच्या समस्या दूर होऊन दिवस प्रसन्न होईल आणि म्हणूनच आजचा दिवस काही राशींसाठी अत्यंत भाग्यशाली तर इतरांसाठी शांत, स्थिर आणि दिलासादायक ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कसा असेल आजचा दिवस. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा सावधपणे वागण्याचा आहे, कारण लांबचा प्रवास टाळणे श्रेयस्कर ठरेल. शरीराची थकावट आणि मानसिक दमणूक वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रवासाची गरज नसेल तर तो पुढे ढकला. रात्रीच्या वेळी मात्र धनलाभाची दाट शक्यता आहे. तुमचे परत येणे अशक्य वाटत असलेले पैसे आज अचानक तुमच्याकडे परत येतील. कौटुंबिक स्नेहमेळाव्याच्या केंद्रस्थानी तुम्ही रमून जाल. कुटुंबातील प्रेम ओल्याशार हवेप्रमाणे तुम्हाला सहज उमलवेल. तुमच्या प्रेमसंबंधात आज एक वेगळाच गोडवा जाणवेल. तुम्ही बोललेले प्रत्येक वाक्य, केलेली प्रत्येक कृती आपल्या जोडीदाराला विशेष वाटेल. आजचा दिवस इतका कार्यशील असेल की समाजातही तुमचा रुतबा वाढेल. लोक तुमच्याकडून मार्गदर्शन मागतील आणि तुमचे शब्द त्यांच्यासाठी अंतिम सत्य ठरतील. संध्याकाळी मात्र आप्तस्वकीयांना थोडा वेळ देणे महत्त्वाचे आहे, कारण वेळ हा नात्यांना जीवन देणारा श्वास असतो. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हलका फुलका आनंदाने भरलेला असेल. लहान मुलांसोबत वेळ घालवणे तुमच्या मनातील सर्व दुःख, ताण, चिंतेचे सावट दूर करेल. पैशांच्या बाबतीत आज विशेष भाग्य तुमच्या बाजूने आहे. अनेक दिवसांपासून लोन मिळण्याची वाट पाहत असाल तर आज खुशखबर मिळण्याची शक्यता जास्त आहे. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी केलेला खर्च तुम्हाला आनंद देईल. तुमच्या कलात्मक दृष्टीमुळे परिसर अधिक सुंदर वाटेल. कुटुंबीय तुमच्या या प्रयत्नांचे कौतुक करतील. प्रिय व्यक्तीच्या वागण्यात आज काहीसा अस्थिरपणा दिसू शकतो.
ज्यामुळे तुमचा रोमँटिक मूड थोडा बिघडू शकतो, पण हे तात्पुरते असते म्हणून शांतता राखा. आज तुम्ही आत्मसात केलेले नवीन ज्ञान, नवीन अनुभव तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळे तेज देईल. दिवसाच्या उत्तरार्धात काही समस्या तुमचे लक्ष वेधून घेतील, पण त्यांची उत्तरेही तुम्हाला सहज सापडतील. रात्री मात्र भूतकाळातील एखादे गुपित अचानक समोर आल्यास जोडीदार दुखावण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयमाने परिस्थिती समजून घ्या. कन्या राशीसाठी आजचा दिवस तब्येतीच्या दृष्टीने उत्तम आहे. मन प्रसन्न राहिल्याने तुमची कार्यक्षमता वाढेल, पण आर्थिक व्यवहारांमध्ये आज शिस्त आवश्यक आहे. अकारण खर्च टाळा. काही अनपेक्षित मित्र जोडण्याची संधी मिळेल. तुमचे व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करेल. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी नाजूकता येऊ शकते, म्हणून शब्दांची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी आज स्वतःवरच अवलंबून राहावे लागेल. कोणाचीही मदत मिळण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे संयम आणि स्वावलंबन हेच तुमचे बळ ठरेल. मोकळ्या वेळेत सुरू असलेल्या समस्यांचे उत्तर शोधण्याची तुमची धडपड समाधान देईल, पण संध्याकाळी होणारा जास्त खर्च तुमच्या नात्यावर ताण आणू शकतो. तुला राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तणाव वाढवणारा आहे. कामाचे ओझे, वरिष्ठांचे दडपण आणि घरातील कलह या तिन्हींचा संगम तुमचे मन थकवू शकतो. पैशांशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी पितृतुल्य व्यक्तींचा सल्ला उपयोगी पडेल, त्यामुळे अहंकार न ठेवता गरजेनुसार मार्गदर्शन घ्या. दिवसाचे काळजीपूर्वक नियोजन केले तरच काम सुरळीत पार पडतील. जुनी भांडणे सोडवण्यासाठी आजचा दिवस आदर्श आहे, कारण उद्या कदाचित परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. तुमच्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून वरिष्ठांना प्रभावित करण्याची संधी मिळेल. घरी मात्र लोक त्यांच्या समस्या तुमच्याकडे मांडतील, पण तुमच्या मनाच्या एका कोपऱ्यात तुम्ही स्वतःसाठी वेळ राखून ठेवू इच्छा करता. एखादी आवड जोपासणे तुम्हाला मानसिक शांतता देईल. रात्री वैवाहिक आयुष्यात काहीशी मोकळीक हवी असल्याची भावना उमटेल. कुंभ राशीसाठी आजचा दिवस आनंदाचा आणि करमणुकीने भरलेला असेल. क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेण्याची संधी मिळेल. तुमची कलात्मक बुद्धिमत्ता आज विशेष चमकेल. नातेसंबंधात उब वाढेल, पण प्रिय व्यक्तीला भावनिक दडपण देणे टाळा, कारण नाजूक नात्यांना सतत संवेदना लागतात. तुमचे ज्ञान आणि अनुभव इतरांसाठी मौल्यवान ठरतील. पैशापासून, कुटुंबापासून थोडे दूर जाऊन आत्मिक शांततेसाठी एखाद्या गुरूंची भेट घेण्याचा विचार सुचू शकतो, पण जोडीदारामुळे एखादा आर्थिक तोटा होण्याची शक्यता आहे, म्हणून सावध राहा. मीन राशीच्या लोकांसाठी घरगुती प्रश्न सोडवण्यासाठी आज अनुकूल दिवस आहे. घरातील काम पूर्ण करून मन शांत होईल. प्रेमसंबंधांमध्ये विशेष आनंद मिळेल आणि काहीतरी रोमँटिक घडू शकते, पण कामाच्या क्षेत्रात तुम्ही तुमच्या शैलीत बदल करण्याची गरज आहे, अन्यथा वरिष्ठांच्या नजरेत नकारात्मक छाप पडू शकते. दुपारनंतर मोकळ्या हवेत फिरल्याने मन प्रसन्न होईल आणि दिवसभर त्या शांततेचा लाभ मिळेल. पण संध्याकाळी जोडीदाराशी तणाव वाढण्याची शक्यता आहे. गैरसमज वाढू नयेत म्हणून नाते जपण्यासाठी संयम आवश्यक आहे. आजची तणावपूर्ण स्थिती भविष्यातही परिणाम करू शकते, त्यामुळे विनाकारण भांडणे टाळा आणि नात्यात मोकळेपणा ठेवा. आजचा दिवस सर्व राशींसाठी वेगवेगळा संदेश देऊन जातो. काहींना धनलाभ, काहींना प्रेम, काहींना कीर्ती तर काहींना परीक्षांचा सामना करावा लागेल. पण दिवसाच्या शेवटी प्रत्येक राशीला एक धडा मिळतो की जीवनातील प्रत्येक क्षण हा बदल घेऊन येतो आणि त्या बदलांतूनच आपली प्रगती होते.